जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि हळवारपणे डोळे मिटूयात.
आपण आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे, डावा हात मांडीवर. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्त्रार आणि सहस्त्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे सात वेळा नेऊयात. आता आपण आपला उजवा हात मांडीवर ठेवूयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण चित्त आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याकडे सात वेळा नेऊयात. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये केंद्रित करूयात.
He is so inspired and overwhelmed that he is going to present to you Tappa Dhun, which is the lighter form of the
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री गणेश आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्यातील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्या मुलाधार चक्राच्या उत्थानाच्या आड येणाऱ्या सर्व बाधा, आमच्यामध्ये श्री गणेश तत्व जागृत होण्याच्या आड येणाऱ्या आड येणाऱ्या सर्व बाधा कृपा करून हे या पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे आबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर ठेवायचा डाव्या बाजूला परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. आपण डोकं दुखताना दाबतो तसा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कोणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आता आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर, आपल्या टाळू भागावर घट्ट दाबून धरूया आणि जागच्या जागी गोलाकार क्लॉकवाईज सात वेळा फिरूया. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून मला माझा आत्मसाक्षात्कार प्रदान करा. कृपा करून आमची कुंडलिनी शक्ती जागृत करा. कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्य लहरींकडे आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूया.
आम्ही मानणार आहोत, विंचवाला मारत आहोत, त्याच्यासमोर त्याच्यावर श्रद्धा ठेवणं हे मूर्खपणाचं लक्षण. ह्या दोन्हींचा निरक्षीर विवेक जोपर्यंत आपल्यात येणार नाही तोपर्यंत सत्य काय आणि असत्य काय कसं कळणार? तर हातामध्ये वाहणारं हे चैतन्य, त्याला तुम्ही कोणताही जर प्रश्न केला तर लगेचच तुम्हाला कळेल की सत्य काय आणि असत्य काय. कोणत्याही प्रश्नावर, कोणताही प्रश्न असेल त्या प्रश्नाचं उत्तर कॉम्प्युटर सारखं तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्ही हे असे कॉम्प्युटर आहात, असे दैवी कॉम्प्युटर आहात, तर त्या स्थितीला का प्राप्त होऊ नये? माझा उलटा तुम्हाला प्रश्न आहे. आणि ती जर स्थिती इतकी सहजगत्या तुम्हाला मिळते आणि त्याचा लाभ होऊ शकतो तर ते का मिळवू नये?
ही मानसिक स्थिती जी माणसाची खराब होते त्याला कारण आधुनिक काळातली ही धकाधक, तसेच असे घाणेरडे प्रकार लोकांवर करून सुद्धा दुबळ्या मनाला लोक फार दुःख देतात. पण ह्या गोष्टी सुद्धा सहजयोगाने अगदी ठीक होऊ शकतात. ह्या कुंडलिनीच्या तडाख्याने हे सगळे प्रकार नष्ट होतात. ह्याची आपण प्रचिती घेतली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्या इथे जे फार मोठाले प्रश्न आहेत ते म्हणजे कौटुंबिक कुटुंबाचे प्रश्न. कुटुंबामध्ये व्यवस्था चांगली झाली पाहिजे, मुलांनी आई वडिलांचा मान केला पाहिजे, त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच व्यसनांमध्ये अधीन न होऊन कुटुंबामध्ये त्रास जो देण्यात येतो तो थांबवला पाहिजे. जेव्हा मनुष्य इतका सात्विक होऊन जातो, आजपर्यंत कोणाही संतांनी दारू वगैरे घेतलेली नाही आणि ख्रिस्तानी दारू बनवली असं म्हणतात ते इतकं खोटं आहे की त्यांनी चैतन्य घातल्यामुळे त्याला द्राक्षासवासारखा, द्राक्षा रसासारखा वास आला. तसं आम्ही करू शकतो. तर ती काही दारू नव्हती, दारू एका मिनिटात नाही बनत, त्याला कमीत कमी एक महिना तरी सडवायला पाहिजे. सडलेली गोष्ट ही दारू आहे, हे सगळ्यांना विदित आहे. त्या एका क्षणात जी बनवलेली गोष्ट आहे ती दारू आहे असं म्हणून ख्रिस्ती लोक दारू पितात. आमच्या ह्याच्यात दारू म्हणजे अलाउड आहे, असं कसं होईल? जी गोष्ट आपल्या चेतनेच्या विरुद्ध जाते ती ख्रिस्तासारखे पवित्र महान आत्मे सांगतील का? जे नको ते आपण धरणार, जे वाईट ते आपण पकडणार, असं काहीतरी मानवाचं एक शापित स्वाभाविक प्रवृत्ती असते. पण लहानपणापासून जर कौटुंबिक व्यवस्था ठीक असली, आई जर घरात ठीक असली आणि वडिलांचं घरात लक्ष असलं तर मुलं सुद्धा अत्यंत धार्मिक खऱ्या अर्थात आणि अत्यंत सोज्वळ अशी होतात. आई वडिलांचं सुद्धा ऐकलं पाहिजे. आपल्या देशात तर पाय जमिनीवर ठेवताना सुद्धा या पृथ्वीला आपण नमस्कार करतो, ही आपली संस्कृती आहे.
अशा या महान संस्कृतीच्या देशात एक आपण जाणलं पाहिजे की आपल्या संस्कृतीहून उच्च अशी कोणतीही संस्कृती मी सर्व जगात पाहिलेली नाही, ज्याच्यामध्ये नैतिकता हाच जीवनाचा पाया समजला आहे. इतर देशामध्ये नैतिकतेला काही महत्वच नाही. तुम्हाला त्या सर्व घाणेरड्या गोष्टी सांगण्याचं मला धैर्य होत नाही, पण आश्चर्य वाटतं की हे लोक त्यांना नैतिकता कशाशी खातात ते माहित नाही आणि सहजयोगात आल्याबरोबर एकदम नैतिक झाले. अहो, त्यांनी दारू सोडली, ड्रग्ज सोडले, सगळे घाणेरडे प्रकार सोडले, आपल्या चित्ताला एक केलं आणि एकाग्रतेने परमेश्वराला आत्मसात करून घेतलं. ही ह्यांचीच किमया आहे. म्हणजे घाणीत बसलेले हे किडे मला वाटत असत, ते तर कमळाची फुलं झाली आणि आपण मात्र आमच्याकडे हे झाले, आमच्याकडे ते झाले असं म्हणून अजून रेंगाळतच होत. नैतिकतेला कुंडलिनी कशी जागृत करते ही अशी की आपण इथे बघता की या पोटाच्या भागामध्ये दहा गुरूंचे स्थान आहे. आदी गुरु, त्यात सॉक्रेटिस आले, एब्राहम आले, लाओत्से झाले, तसेच आपल्या देशात आदिनाथ, पार्श्वनाथ आणि नाथांची सर्व वंशावळ, ते मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ यांनी बसवलेली ही आपल्यामध्ये नैतिकतेची सांगड ही जागृत झाल्याबरोबर मनुष्याचा धर्म आतून जागृत होतो, बाहेरून नाही. आता कोणी तुम्ही हिंदू असा नाही तर मुसलमान असा नाही तर ख्रिश्चन असा नाही तर कोणत्याही पाट्या डोक्याला लावा, कोणत्याही पाट्या जरी डोक्याला लावला तरी कोणताही पाप करायला तुम्ही धजू शकता आणि कोणीही कोणचं पाप करू शकता. आजपर्यंत मी असं पाहिलं नाही की कोणी मनुष्य हिंदू आहे म्हणून त्यांनी कुणाला कुणाचा खून केला नाही, आजपर्यंत असं मी कुठे पाहिलेलं नाही. तेव्हा ह्या धर्मामध्ये काही दम दिसत नाही. तो मग कोणत्याही जातीचा असे नका जेलमध्ये जातोच. म्हणजे हे धर्माचे जे आपण झेंडे लावले त्याच्या खाली वावरणारे लोक खरे म्हणजे धार्मिक नाहीतच असं धरलं पाहिजे. तेव्हा हा धर्म आपल्यामध्ये जागृत झाल्याबरोबर मग तो मुसलमान असे ना का हिंदू असे ना का कोणत्याही जातीचा असे ना का, तो अजिबात कोणतीही अधार्मिक गोष्ट करूच शकत नाही. पडले बंधनात देवाच्या.
कैवल्याच्या पाशात पडल्यावर मग त्यांना हे काही सुचतच नाही. आपल्या आयुष्याला काहीतरी वळण मिळतं, आपल्या आयुष्याला काहीतरी मार्ग मिळतो. आता पुष्कळसे लोक मी पाहिले आमच्या दिल्लीला विशेष करून, तिथे भाडोत्री लोक मिळतात आरडाओरडा करायला. आमचे यजमान शास्त्रीजींचे मुख्य सचिव होते, त्यावेळेला त्यांच्याकडे आरडाओरडा करायला लोक येत असत. तर त्यांच्या टोप्या ठरलेल्या सगळ्यांच्या. आता समजा जर मुसलमानांचं असलं तर हिरवी टोपी घालून जायचं, नाहीतर एखाद्या अं दुसऱ्या कोणत्या तरी कम्युनिस्ट पार्टीचं असलं तर त्यांचे झेंडे घालून जायचे. असा सगळ्यांचं वेगळं वेगळं होतं. तर एक दिवस शास्त्रीजी बाहेर आले आणि ते लागले ओरडायला. अरे ते म्हणाले, तुम्ही टोप्या बदलून या, तर त्या जुन्याच घालून आले तुम्ही. असे भाडोत्री लोक कोणचं कार्य करणार आहे? भाड्याने मिळतात. काय ही मानवाची कुचंबणा शोभत का? मानव म्हणजे सर्वोच्च ठिकाणी आता पोहोचलेला. परमेश्वराने मानव केलं म्हणजे तुम्हाला सर्वोच्च स्थिती पोहोचवलेलं आहे. आता फक्त एवढीच एक प्रवासाची कमतरता राहिली आहे आणि ते झाल्याबरोबरच तुम्ही अतिमानव होणार. आणि झालेलेच आहेत. जे झाले नाही त्यांनी हे करून घेतलं. तर ही नैतिकता आपल्यामध्ये सहजच जागृत होते. सहजयोगात आमच्या कोणी चोऱ्या माऱ्या करत नाही, पैसे खात नाहीत, कोणी पैसे खात नाही. एकंदरीत इतकं परिवर्तन घडून येतं की इंग्लंडला तर लोक म्हणतात की हे आणि एंजल्स कुठं घेऊन आले, एंजल्स देवदूत आहेत. पण पुष्कळशे गुरु लोक मानवाच्या ज्या काही कमजोर करणाऱ्या गोष्टी आहेत त्याला वाढवून, त्यांचा अहंकार वाढवून नुसते पैसे घेण्याच्या मागे अशा लोकांचा सर्वनाश करत आहे. तेव्हा लक्षात घेतलं पाहिजे की धर्म हा आतमध्ये नैतिकता आणतो. जर कोणी अनैतिक मनुष्य असेल तर तो तुमचा गुरु होऊ शकतो. आणि जो मनुष्य अनैतिकता पसरवत आहे त्या माणसाला लक्षात ठेवलं पाहिजे की अत्यंत ही पापाची वासना आहे आणि ते पाप तुमच्या ह्यांच्या सर्वांच्या डोक्यावर बसणार आहे. अनैतिकता शिकवणं ह्यापेक्षा घोर अपराध कोणताच होऊ शकत नाही. मी अमेरिकेला गेले असताना एकोणीसशे सत्तर साली, त्र्याहत्तर साली तिथल्या सर्व लोकांना स्पष्टपणे सांगितलं होतं की एड्स हा आजार येणार आहे, तुम्ही फालतूचे धंदे बंद करा. स्पष्टपणे सांगितलं होतं. ते टेपवर आहे, टेलिव्हिजनवर आहे, पण त्यांनी माझा स्वीकार नाही केला, माझ्यावर रागवले उलट. भलत्या सलत्या लोकांना.
हळुवारपणे डोळे उघडूयात. श्रीमातांच्या प्रतिमेला नमस्कार करूयात. जय श्री माताजी.